सुद्धा त्यांचं उत्साह या ठिकाणी वाखाणण्याजोगा आपल्याला.
ते टक्के प्लॅनिंग त्यांच्यावर करता येते. आलेलं वादळ होतं, वादळ येतं.
स्वागत साहेबांनी केलं तरी पण चालतं, सगळ्यांचं चालू.
वेळ नसताना आज ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले. सर्वप्रथम साहेबांचे मी आभार व्यक्त करतो. मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माजी विद्यार्थी, परिसरातील जे सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे सर्व ज्येष्ठ नागरिक उपस्थित झाला. साहेबांच्या आणि तुमच्यामध्ये मी एक गुरु म्हणून या ठिकाणी काम करतो. मातोश्री पीपल्स एज्युकेशन सोसायटीची ही अतिशय जुनी शाळा आहे, पण या शाळेला जी अवस्था आज मोडकळीला आल्यासारखी झालेली आहे आणि हिला पुन्हा ऊर्जित अवस्थेमध्ये आपल्याला आणायचं आहे आणि ऊर्जित अवस्थेमध्ये आणण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, साहेबांचं योगदान आणि आपलं सहकार्य या ठिकाणी आवश्यक आहे. प्रास्ताविकेमध्ये रमाबाई जयंतीच्या निमित्तानं माझी शाळा, त्या शाळेची उन्नती व्हावी, तिचा उत्कर्ष व्हावा, हाच एक हेतू माझा या ठिकाणी आहे. आणि या हेतून मी आपणा सर्वांना या ठिकाणी बोलवलेलं आहे की आपण मला येणाऱ्या काळामध्ये या परिसरामधील जे काही विद्यार्थी मला लागतील त्या विद्यार्थ्यासाठी आपण सहकार्य करणार, सहकार्य कराल अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझं जे प्रास्ताविक आहे ते प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय भारत.
माता रमाईंच्या प्रती त्रिवार वंदन करतो. तर या मातेच्या त्यागामुळं आणि बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थानं बाबासाहेब झाले, कारण ज्या बाबासाहेबांच्या अत्यंत म्हणजे तारुण्याच्या काळामध्ये आणि शिक्षणाच्या काळामध्ये या मातेने जो काही हाल अपेष्टा सहन करून बाबासाहेबांना गरिबीची झळ न लागू देता बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण व्हावं त्यासाठी आपल्या पदरची चार मुलं मातीमध्ये ढकलणाऱ्या या मातेला खरं म्हणजे तिला सलाम करावा तेवढं थोडा आहे, तिला नमन करावं तेवढं थोडं आहे. तर अशा या त्यागमूर्ती माता रमाईच्या आज जयंतीनिमित्त आपण सर्वांना मी इथे बोलवलेलं आहे आणि तुम्ही सर्व मंडळी इथे आलात त्याबद्दल मी आपल्याला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सर्वांना इथं येण्याचं एकच कारण की आपल्या सर्वांना या संस्थेबद्दल काळजी आहे, या संस्थेच्या असणाऱ्या शाळेबद्दल काळजी आहे आणि त्यामुळे तुम्ही सर्वजण इथे आलेला आहात. आणि ही तुमची काळजी आणि ही जी तुमची तळमळ आहे, खरं म्हणजे पीपल एज्युकेशन सोसायटी बाबासाहेब आंबेडकरांनी खास करून त्या काळातल्या सर्व लोकांसाठी काढलेली संस्था होती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये या संस्थेमध्ये असणाऱ्या गव्हर्निंग बॉडीने जनतेचा आणि या संस्थेचा संबंध तोडला आणि त्यामुळं संस्थेचा आणि या आंबेडकरी जनतेचं एक नातं जवळपास तुटलं होतं. आज मी इथं आल्यापासून मी प्रयत्न करत आहे की या संस्थेचं आणि आंबेडकरी समाजाचं एक घट्ट नातं असावं आणि तो आमचा प्रयत्न आहे. आणि त्याला तुम्ही सर्वजण अत्यंत चांगल्या पद्धतीनं पाठिंबा देता. तेवढ्या मोठ्या शाळा इथे आपण चालू केलेली आहे. 7वी ते 10वी, ह्या 8वी ते 10वी अशा पद्धतीने इथे चालू आहे. परंतु आज या शाळेची अशी परिस्थिती आहे की आपल्याला इथे मुलं मिळत नाहीये आणि आपला प्रयत्न आहे की शाळा मोठी करायची आहे. आपल्याला इथे शाळेमध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे कशी शाळा चालवता येईल यासाठी म्हणून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांच्या सहकार्याची आपल्याला गरज आहे. की आज विद्यार्थी पटसंख्या किती आहे याच्यावरती शाळेची मान्यता किंवा तिथे असणारे शिक्षक यांची संख्या अवलंबून असते आणि त्यामुळे जास्तीत जास्त मुलं या इथं आली पाहिजे. तुम्ही असं म्हणाल की आम्ही आमची मुलं पाठवू पण शिक्षणाचं काय, तर त्याची काळजी मला पूर्ण खात्री आहे की इथे आमचे चव्हाण सर आहेत, त्याचबरोबर आमच्या मल्टीपर्पजचे टिळक सर आहेत, त्याचबरोबर आमच्या पूर्व प्राथमिकच्या घोंगडे मॅडम आहेत, तसं आज माझ्याबरोबर आलेले ढोले असतील किंवा वाकेकर असतील किंवा अनेक कार्यकर्ते आहेत ज्यांना या संस्थेबद्दल तळमळ आहे, ही सर्व मंडळी मुलांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कसं या शाळेमध्ये शिक्षण मिळेल आणि ती मुलं नावलौकिक कसा कमवतील या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहेत. आणि त्यासाठी म्हणूनच ही आज मीटिंग घेण्यात आलेली आहे की जेणेकरून या शाळेमध्ये जास्तीत जास्त मुलं यावी आणि त्यांनी बाबासाहेबांनी हे जे काही रोपटं म्हणजे पीपल एज्युकेशन सोसायटी हे रोपटं आता मोठं झालेलं आहे, पण त्याच्यामध्ये एक छोटंसं हे एक हे आहे, झाड आहे आणि ह्याला सुद्धा आपल्याला मोठं करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण काय करू शकतो, आपण प्रत्येक जण ह्या रोपट्याला मोठं करण्यासाठी कशा पद्धतीने हातभार लावू शकतो हे आपल्याला इथं सर्वांनी चर्चा करायची आहे. तर म्हणजे मला आज माता रमाईचे मुंबईत दोन कार्यक्रम आहेत, त्यामुळे मला लवकर जायचं आहे, मुंबईला सुद्धा जायचं आहे, अजून एका कॉलेजमध्ये सुद्धा आम्हाला जायचं आहे माता रमाईच्या कार्यक्रमाला. सकाळी आमच्या टिळक सरांच्या इथे पण आम्ही जाऊन माता रमाई जयंती अत्यंत चांगल्या म्हणजे मुलांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत सुंदर पद्धतीने साजरी केली.
त्याचबरोबर आपल्या लॉ कॉलेजमध्ये साजरी केली. आता या इथे सुद्धा एक छोटासा आपण कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थित घेतलेला आहे. तेव्हा माझा आपल्या सर्वांना ॲल्युमनाय म्हणजे आपण जे जुने विद्यार्थी आहेत, तर आपण बाबासाहेबांनी असं म्हटलं की प्रत्येकानं त्या त्या म्हणजे आपल्या समाजामध्ये प्रत्येकानं आपला काहीतरी हिस्सा या समाजाला द्यावा, परंतु समाजाला देण्यापेक्षा या शिक्षण संस्थेला दिला तर अत्यंत उपयुक्त होईल. कारण आज आम्ही पाहतो की सरकारचे जे धोरण आहे ते अत्यंत म्हणजे या देशामधले 80% लोक शिकू नये अशा पद्धतीचं नवं धोरण ते न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या नावाखाली या देशामध्ये राबवलं जातं, अशा पद्धतीने चालू झालेलं आहे. आम्हाला सुद्धा मुंबईमध्ये आपल्या अनेक सिद्धार्थ कॉलेजेस आहेत, आंबेडकर कॉलेज आहेत, अनेक या संस्था इथे सुद्धा औरंगाबादला आहेत. आणि सरकारचं म्हणणं आहे, कारण ह्या ग्रांटेड आहे, ग्रांटेड असल्यामुळे आपल्याकडे जी काही उच्च म्हणजे कॉलेजेसमध्ये मुलं असतात त्यांना हार्डली 600 ते 1000 रुपये, जास्तीत जास्त 2000 रुपये फी असते. पण आपण पाहिलं असेल की प्रायव्हेट कॉलेजेस आज जी झाली आहे त्याच्यामधून 25,000च्या कमीत कमी 25,000 त्याच्या पुढेच फी असते. पुढे पुढे जाऊन हे शिक्षण खाजगीकरण करायचं आणि त्याच्यातून बहुजनांची पोरं शिकणार नाही याची काळजी ही सरकार घेत आहे. आणि अशा वेळेला ह्या ज्या ग्रँटेड संस्था आहेत, आज आम्ही सुद्धा इथे ठरवलं तर CBSE international school एवढ्या मोठ्या जागेमध्ये करू शकतो, पण ती जर केली त्या खाजगी असतात, त्याचे खर्च भरपूर असतात, त्यामुळे तिथं येणाऱ्या मुलांना फी पण तेवढीच असते. आपल्याला माहिती आहे की 5,000 10,000 रुपये महिन्याला कमीत कमी फी घेतल्या जातात ह्या शाळांमधून. आणि मग अशा वेळेला आपली मुलं किंवा गरिबांची मुलं कशी शिकणार? त्यामुळं आपण ह्या पूर्वी सरकारने ग्रांट दिलेल्या शाळा टिकवायच्या आहेत आणि त्या तशा जतन करायच्या आहेत, जेणेकरून गरिबातली गरीब मुलं शिकली पाहिजेत. आणि त्यासाठी आपल्या सर्वांना ही काळजी घेतली पाहिजे की ह्या संस्था टिकल्या पाहिजेत. ह्या ज्या जुन्या आपल्या सर्व ग्रँटेड संस्था आहेत त्याच्यामधून मुलांना चांगल्या पद्धतीने शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचा हातभार अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आज तुम्ही सुद्धा मला एक म्हणजे की इंग्रजी माध्यमातून शिकलेल्या मुलांचं जो काय बेस तयार होतो तो अत्यंत कच्चा राहतो. परंतु असं अभ्यासात दिसून आलेलं आहे की जे जे मुलं आपल्या मातृभाषेतून शिकतात त्यांचा अभ्यासामधला बेस अत्यंत चांगला होतो. भलं त्यांचं इंग्रजी कच्चं राहत असेल, परंतु त्यांचं जे काही शिक्षणामध्ये गणित असेल, इतर सायन्सचे सब्जेक्ट असेल, त्याच्यामध्ये असणारा त्यांचा जो काही अभ्यास म्हणजे शिकण्याचं हे असतं ते अत्यंत चांगल्या पद्धतीने होतं आणि ती मुलं जास्त शिकतात असा अनुभव आहे. कारण तुमच्या घरामध्ये कसलं इंग्रजीचं कल्चर नसतं, तुम्ही काही घरामध्ये इंग्रजी बोलत नाही आणि अशा वेळेला तुम्ही जेव्हा कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टाकता तेव्हा त्या मुलाला तिथे कॉन्व्हेंट स्कूलमध्ये इंग्रजी बोलण्यासाठी बाध्य केलं जातं किंवा त्याला हे केलं जातं. इतर काही जी काही मुलं असतात ज्यांच्या घरामध्ये इंग्लिशचं कल्चर असतं, त्या मुलाला ते इझी जातं. आणि ही जी आपली मुलं असतात त्यांच्या घरामध्ये सर्व मराठी आणि इतर सर्व मातृभाषेचं हे असतं आणि त्यामुळं त्यांना ते कठीण जमतं, कठीण होतं. अशा वेळेला मग मुलांचा शाळेकडे पाठ फिरवण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळं जास्तीत जास्त मुलं आता पूर्वीपासून जी आपण पाहिलं की जी जी अब्दुल कलामपासून सर्वजण हे सर्व मोठी मंडळी ही मातृभाषेतून शिकली आणि नंतर मोठी झालेली आहे. फार थोडी मंडळी कॉन्व्हेंटमध्ये शिकून मोठी झालेली आहे. तर त्यामुळं आज इथं हे जे काही कल्चर इथं आलेलं आहे, मी असं म्हणणार नाही की तुम्ही इंग्रजी मीडियममध्ये टाकू नका, टाका. केवळ आपण सुद्धा इथे एक्स्ट्रा इंग्रजीचे क्लासेस लावू. मुलांना इंग्रजी आलंच पाहिजे, कारण इंग्रजी आज ही परवणीची भाषा आहे. परंतु पाहिजे या इथे पुढच्या पिढ्यांना सुद्धा जी गरीबातली गरीब मुलं असतील त्यांना सुद्धा शिक्षण मिळालं पाहिजे. कारण सरकारी धोरण आज जे काही आहे की ज्या पद्धतीनं की तुम्ही काय त्याला म्हणतात काय एक की ज्याच्यामुळं आजची परिस्थिती अशी होणार आहे की आता तेल्याच्या पोरांना तेल काम करावं किंवा माळ्याच्या पोरांना माळी काम करावं, अशा पद्धतीचं स्किल इंडिया नावाचं जे काही चालू आहे त्याच्यामध्ये तीच एक पद्धत आहे आणि अप्रत्यक्ष पद्धतीने ते हिंदू राष्ट्राच्या पद्धतीने ते घेऊन चाललेले आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की हे जे काही आपण ह्या ज्या शाळा टिकवण्याचा प्रयत्न करतोय, आपण हे कॉलेजेस टिकवण्याचे, ही आपली सर्व कॉलेज शाळा ग्रँटेड आहेत, त्यामुळं अत्यंत कमी पैशात किंवा काहीच फी न, आपण इथे तर काहीच फी घेत नाही, एक रुपयासुद्धा आम्ही घेत नाही, परंतु मुलं शिकली पाहिजे ही आपली.
काहीच नाही, एक रुपया पण नाही.
धन्यवाद. आपल्या विद्यार्थ्यांना म्हणतो माझे कान पकडा आहे, त्याला ते देऊ शकतो. धन्यवाद सर. या उंचीचे मुख्याध्यापक तुम्हाला लाभले तरी परत मी साहेबांना विनंती करेल, लोकांच्या मध्ये काय तेव्हा बिनधास्त बोलायचं की.
आज मातोश्री रमाबाई आंबेडकर हायस्कूलमध्ये मातोश्री रमाबाई आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सन्माननीय आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब या ठिकाणी आले. जयंतीच्या निमित्तानं शाळेच्या वतीनं माजी विद्यार्थी आणि या परिसरातील चळवळीत काम करणारे सर्व मान्यवर नगरसेवक या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी उपस्थित राहून शाळेला येणाऱ्या काळामध्ये एक उज्ज्वल भविष्य निर्माण करू, सर्वजण एकत्र येऊन शाळेला योगदान देऊ. शाळेचा जो परिसर आहे तो परिसर मोठा, शाळा इमारत मोठी असताना या परिसरामध्ये शाळा परिचित नसल्यानं प्रत्येक वस्तीमध्ये घराघरात मातोश्री रमाबाई आंबेडकर शाळेचं नाव पोहोचवू या उद्देशानं हे सर्वजण या ठिकाणी आलेत आणि हा उद्देश घेऊन हे सर्वजण या ठिकाणाहून गेलेत.
सर, शाळेचे काय प्रश्न आहे आणि तुम्ही चेअरमन साहेब आनंदराज आंबेडकरांकडे काय भूमिका मांडली?
साहेबांना विनंती केली की आपण पीपल्स एज्युकेशन सोसायटीची ही जी शाळा आहे, इथं 3.5 एकरचा परिसर आहे, भव्य इमारत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण जर CBSE pattern या ठिकाणी जर सुरू केला तर निश्चितच मराठी शाळेबरोबरच CBSE शाळासुद्धा उत्तम प्रकारे या ठिकाणी चालेल.
सर, शाळेचा एवढा मोठा नावलौकिक असताना विद्यार्थी संख्या कमी वाढते. विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी काय प्रयत्न केले जाणार?
विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी तर आपण हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला होता. या मेळाव्याच्या माध्यमातून साहेबांनी आवाहन केलं आहे की मराठी शाळेला म्हणजे मातोश्री रमाबाई आंबेडकर ही जी मराठी शाळा आहे यांना विद्यार्थी मिळवून द्यावे असं आवाहन त्यांनी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमातून केलं.
या कार्यक्रमाला जोडून एक आणखी एक कार्यक्रम आहे, म्हणजे एक उपक्रम हाती घेण्यात आला आहे, तो म्हणजे रक्तदान शिबिर. तर त्याचा उद्देश काय आहे नेमका?
रक्तदान शिबिराचा उद्देश आहे की आज समाजामध्ये रक्ताची फार मोठी गरज आहे. रक्ताचा तुटवडा वारंवार भासतोय. अपघातामध्ये अनेकांचं पाय फ्रॅक्चर होतो किंवा ब्लड सर्क्युलेशन होऊन रक्ताची कमतरता त्याच्या शरीरामध्ये होते. अशा लोकांना म्हणजे जखमींना रक्त मिळावं, वेळेवर रक्तपुरवठा त्याला व्हावा, हाच उद्देश ठेवून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं.
समाजाला या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही?
सर्वांनी जिथं कुठं असेल तर प्रत्येकानं रक्तदान करावं. रक्ताची जी प्रत्येकाला गरज आहे, वेळ प्रत्येकावर येऊ शकते, अपघात कुणाचाही होऊ शकतो, त्यामुळं ती वेळ आपल्यावरही कदाचित येऊ शकते. त्यामुळं आपण सगळ्यांनी रक्तदान केलं पाहिजे, रक्तदान करावं आणि समाजाला मदत करावी.
शाळेची भरभराट होण्यासाठी समाज बांधवांनी काय बांधवाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
समाज बांधवाकडून अपेक्षा आहे की मराठी शाळा बंद होऊ नये आणि त्यातच ही पीपल्स एज्युकेशन सोसायटीची शाळा आहे. ही शाळा तर बाबासाहेबांच्या संस्थेची आहे आणि या संस्थेची जी शाळा आहे ती बंद होऊ नये आणि ती मोडकळकीला येऊ नये, यासाठी प्रत्येकानं एक विद्यार्थी एक ॲडमिशन द्यावं एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो.